इश्क है ये इश्क है, इश्क है ये इश्क है.
Hi guys, welcome to my channel. आज आहे गौरी पूजन आणि आज आम्ही जात आहोत गौरी पूजायला. तर मी तुम्हाला दाखवणार आहे गौरी कशी पूजतात, आम्ही कशी घरी आणतो गौरी आणि कशी गौरीला सजवतो वगैरे सगळं दाखवणार आहे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
पकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उतार.
पैंट पहनने का तरीका थोड़ा कैजुअल है. Hi guys.
हाय.
आता आपण चाललो आहे
गौरी आणायला.
हा. आता मी चालली आहे नदीवर एक तांब्या पाणी आणायला. मम्मी, हा आपला असेल.
पुढे जा, गडू आहे.
अजून पुढे.
इथे पाणी गडू आहे, इथून घे.
ही आमची आत्या आहे आणि ही आता इकडे शेण सारवत आहे.
सोन पावली आली, आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली, आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गबर आली, सोन पावली आली, आली गबर आली, सोन पावली आली. आली गबर आली, सोन पावली आली. माहेर कसलं, सासर कसलं, जुना जमाना.
आता आपण चाललोय खडे आणायला. त्याच्या तांब्यामध्ये 6-7 खडे आणायचे.
गौरीनं
पाण्यातून जलपरी आली, जलपरी.
माझ माहेर मोलाच, माझ माहेर मोलाच, काय सांगू सासर हे राजा.
इंद्राच्या तो नाच. गौर सासरला आली, गौर सासरला आली, संस्काराच्या उजेडानं कशी उजळून गेली. गौर सासरला आली. आज ती जेवील उद्याला जाईल हरणीच्या चाली. आली गवर आली, सोन पावली आली.
मी नाही बोलले, तू माझ्यावरच का बोलते?
जिम्मागा.
जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के साथ. जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के साथ. नजरेचा नखरा नथीचा तोरा, डोळ्यांच्या डोहाला काजळ किनारा. अवखळ हासरी अल्लडला जरी, दिसते चंद्राची कोर साजरी. श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी, आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी. बघ हसली मोहरली, खुलली कळी मोगऱ्याची.
ही अशी फुलं असतात.
या लाजऱ्या गालावरी विरघळला चांदवा, अन नजरेतुनी तू बोलता न बोलता कळला अर्थ हा नवा. आली घरी गिरिनंदिनी लावू पंचारती, या गौराईला पाना फुलांनी सजवूया, गाऊया आरती. चम चम चांदणी चंचल दामिनी, लख लख तेजाची ज्योत तू मणी. सजली रंगली आसई वेडावली, आज स्वप्नापरी अवतरली. लाडाची गौरी पाज माझी, बघसली मोहरली, खुलली कळी मोगऱ्याची.
छोड़ो मुझे.
तर इकडे यश माने करतायत आरतीची तयारी एकदम कॅज्युअली आणि मी सुद्धा आरतीची तयारी करते. आणि ह्या पॉईंटला मला माझ्या दुर्वंकाची खूप आठवण येते. मिस you दुर्वा, आणि ताईची पण मिस you ताई. तुम्ही असता तर अजून मजा आली असती.
चंद्रभागेमध्ये
ऍक्टिंग ऍक्टिंग.
तुझा सती.
इकडे रात्री आम्ही थोडासा नाच केला.
घागर भरली घागर. रडू नको.